ह्याला हजारावर शेंगा आहेत. हे पहा, ह्याला आणखीन पोसणारच बरं का शेंगा. ह्या आकार जरी छोटा वाटत असला ना, हे पहा, हे चौकून, आणि विशेष म्हणजे एका साईडनंच नाही. हे पहा, तुम्ही कोणत्याही साईडनं बघा, हे बघा, आता हे छोटं झाड आहे. कारण सोयाबीनचं असं वाण आम्ही कुठं पाहिलं नाही, असं या परिसरातल्या शेतकऱ्यांची चर्चा आहे, जेणेकरून तुम्हाला याविषयी माहिती मिळणार आहे. चला मग पांढरे पाटील काय म्हणतात आपण पाहूया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, शोध वार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. आज तुम्ही म्हणत असाल पायात काही नाही, पॅन्ट वरी करून नेमकं शेतात घुसले कुठं, कारण आजचं कारणही तसंच आहे. बदनापूर तालुक्यात नाणेगाव या नाणेगावामध्ये आशोक पांढरे या शेतकऱ्यानं असं सोयाबीनचं वाण लावलंय जी की या बदनापूर तालुक्यात नाही तर या जालना परिसरात पूर्ण त्याची चर्चा आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघा, रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न असणारं ही जी सोयाबीन आहे, अशा पद्धतीत सोयाबीन आलंय. आणि सोयाबीन तर सगळ्याचे गेले हो, पण ज्या पद्धतीत याला पीक आलंय का, हे खूप मोठा चर्चेचा विषय, कारण याच्यातून जे ॲव्हरेज मिळणार आहे ते रेकॉर्ड ब्रेक असणार आहे. मग हा वाण कोणता आहे, याचं संगोपन कसं केलं, याच्या फवारण्या कोणत्या केल्या, त्याबद्दल आशोक पांढरे पाटलाबरोबर आज सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण सोयाबीनचं असं वाण आम्ही कुठं पाहिलं नाही, असं या परिसरातल्या शेतकऱ्यांची चर्चा आहे, जेणेकरून तुम्हाला याविषयी माहिती मिळणार आहे. चला मग पांढरे पाटील काय म्हणतात आपण पाहूया. पाटील, शोध वार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. आपले जे शेतकरी महाराष्ट्रातले त्यांना परिचय सांगा तुमचा.
राम राम शेतकरी बंधूंनो, मी आशोक पांढरे, मुक्काम काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
अच्छा, ही जी शेती, ही शेती कुठे आहे?
हा. ही बदनापूरपासून जवळच नाणेगाव आहे.
हां,
नाणेगाव फाट्याजवळ पौर हाऊस आहे. पौर हाऊसच्या अगदी समोर एक एकर जमीन आहे.
अच्छा.
हा
आता एक गोष्ट आहे, सगळ्यांच्या सोयाबीन गेल्यात आणि तुम्ही एक वेगळंच काहीतरी वाण आणलंय, तर मला सांगा की हे सोयाबीनचं वाण नेमकं कोणतं आहे आणि हे कधी पेरलं होतं, त्याबद्दल काय सांगाल?
हा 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 हे सोयाबीनचं वाण ब्राझील सुपर गोल्ड आहे, अशी सुपर गोल्ड.
ब्राझील, हां
असंच यूट्यूबवर पाहता पाहता एका शेतकऱ्याचं कोण म बघण्यात आलं, त्या संग कॉन्टॅक्ट केला, विचारलं, गेलो, पाहिलं तिथं तर एकदम नंबर एक सोयाबीन वाटलं मला.
हां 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 हां.
मग त्याच्याकडून बी आणलं मी.
अच्छा, आता तुम्ही ज्याच्याकडून आणलं त्याला किती ॲव्हरेज निघलं होतं?
हा, आणि त्याला एकवीस क्विंटल आवरेज निघलं होतं.
एकरी.
हा, एकरी.
शेतकरी बांधवांनो, हे सोयाबीनचं झाड बघा, आधी झाड बघा, कारण काय बाकीच्या गोष्टी कळल्या पाहिजेत. ह्याला हजारावर शेंगा आहेत. हे पहा, ह्याला आणखीन पोसणारच बरं का शेंगा. ह्या आकार जरी छोटा वाटत असला ना, हे पहा, हे चौकून, आणि विशेष म्हणजे एका साईडनंच नाही. हे पहा, तुम्ही कोणत्याही साईडनं बघा, हे बघा, आता हे छोटं झाड आहे, हे बघा, हे हे म्हणजे हे चर्चेचा विषय काय की विश्वास बसत नाही, एका एका झाडाला एवढ्या शेंगा असू शकतात.
वा, एक नंबर. पाटील पाटील आता हे जी सोयाबीन आहे ह्याची पेरणी कशी केली ती, त्याच्या अंतराबद्दल काय सांगाल?
याची आता काय केलेली मी तीन ठिकाणी याचं लागवड केलेली, काजळ्याला बी आहे, इथं बी आहे.
हां हां
मी काय केलं, दीड फुटावर एक, दीड बाय एकवर, दोन बाय अडीच बाय एकवर आणि तीन बाय एकवर.
हां हां हां
मी काय केलं, कोणतं चांगलं निघत ॲव्हरेजला एकवर आणि दीड बाय एकवर बी केलेले.
अडीच बाय एक वर आणि तीन बाय एक वर. हां, तीन वेळेस तीन जागेवर.
ती तीन जागेवर तीन ठिकाणी तीन प्लॉट केलेले एक एक एकरचे.
हां,
तर हे कसं आहे आता समजा कोणतं याच्यात नवीन व्हरायटी होती, कोणतं एकदम चांगलं राहील त्या हिशोबाने केलेलं आहे.
बरोबर आहे. हां, अच्छा, मग ह्या तिन्हीत तुम्हाला कोणतं चांगलं वाटलं?
मला अडीच बाय अर्धा फूट जे प्लॉट केलेला आहे काजळ्याला तो प्लॉट चांगला वाटतो मला.
हां, अडीच बाय अर्ध्यावर अर्धा फूट, मग त्यात झाडं बी जास्त बसते.
हे अर्ध्या अर्धा फूट. हा, झाडं जास्त बसते.
हां,
एकरी काही नाही, एकरी पाचच किलो बी लागत फक्त, पाच किलो.
किती? अच्छा,
हा, अडीच बाय एकवर एकरी पाच किलो बी लागत.
हां,
त्या शेतकऱ्याकडून मी अडीच हजार रुपये किलोने बी आणलं होतं, पण मी शेतकऱ्याला कमी भावात देईन.
अरे बापरे. हां,
समजा ज्या बी कोणत्या शेतकऱ्याला लागत असलं त्याला बाराशे रुपये किलोनी देईन बी. हा
अच्छा, आता मला सांगा की हे सोयाबीन पेरलं तर आपण जे दुसरं जनरल सोयाबीन आहेत, आपण जे इतर पाहतो त्या सोयाबीनमध्ये ह्याच्या पेरणीत काही वेगळं काही वेगळे पण असतं का?
हा हा
पेरताना काय काळजी घेतली पाहिजे?
पेरताना याची काळजी एकच घ्यायची की आता याचं अंतर लागत याला.
हां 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 हो,
समजा ते आपण दाट पेरतो, कोणी अठरा इंचावर पेरतं, कोणी हे, पण याला अडीच फुटावरच पेरणी पाहिजे याच्यावली.
हां हां. आता हे लावावं लागतं का पेरावं लागतं हे?
नाही लावा लागत याला, लावणी करावं लागत, लावणी करायची सरळ.
हां, आपल्या कापसासारखी याची. आणि तुमच्या माहितीप्रमाणे अडीच बाय अर्ध्या फुटावरली योग्य.
हा, चांग योग्य वाटू राहिली आज तरी.
अच्छा, हां
हा, तर तिन्हीपैकी काय कोणत्याला ॲव्हरेज जास्त येईल ते आपल्याला खुदच कळून जाईल.
हां, अच्छा,
बरं, तीन याचं करायचं कारण काय की म्हणलं कोणतं चांगलं राहील.
हम्म,
समजा आपलं प्रयोग करण्यातच वेळ जाऊ नये.
हो,
शेतकऱ्याला धडक सांगायचं की हे असं अडीच बाय हेच चांगलं आहे, अर्धा फुटच चांगलं आहे.
अडीच बाय अर्धा फूट. हां,
आपण जे तीन पद्धती याच्यासाठीच केल्या की नेमकं कोणतं चांगलं राहील.
कोणत्याला पीक जास्त येत आहे?
हा,
आता मला एक सांगा की आता तुमचे जमिनी कशा आहेत? इथं काळी दिसते आपल्याला जमीन, एखाद्याची तांबडी असते, हलकी असते, त्यांना अंतर काय ठेवलं पाहिजे?
काळीची काळीची जमीन आहे तर होईन थोडंफार अंतर हेच ठेवलं पाहिजे त्यांनी.
हां हां
लय झालं तर दोन फीट ठेवा, लय हलकी जमीन असली तर नाही.
हां, म्हणजे इथं जे अडीच फूट बाय अर्ध्या फुटावर लावलंय ते हलकी जमीन असली तर दोन फूट बाय अर्ध्यावर लावायचं, म्हणजे जास्त हे होय.
हा अरे हा, अर्ध्यावर लावा. हा
आता हे जी पीक आहे, आता ह्याची हाईट आपल्याला आता जवळपास कमरा इतकी, म्हणजे प्रत्येक जागा अशी कमरा इतकीच हाईट होती का त्याची?
हा का हा हा प कमरा इतकीच आहे, कमरा इतकीच माल बी भरपूर लागतो. आणि जे जे आता दीड बाय हे केलेलं ते जास्त दाटलं त्याला कमी माल आहे, समजा
हा, म्हणजे दीड बाय अर्ध्यावर लावलं त्याला माल कमी, हा, अडीच बाय अर्ध्यावर लावलं त्याला.
कमी. हा, तर त्याला चांगला माल आहे, चांगला माल आहे मस्त. त्याला लगे तो माणूस म्हणला ना एकवीस क्विंटल, तर एकवीस क्विंटल शंभर टक्के ॲव्हरेज येईनच त्याला.
अडीच बाय अर्ध्याला.
हा, अडीच बाय अर्ध्याला.
आता मला सांगा की तुम्ही सोयाबीन लावली, आता सोयाबीन ते बघा एकदम तेज दिसते, ह्याच्यावर कसलंच काही रोगराई नाही, तर ह्याला फवारण्याचं ह्याचं नियोजन?
हा हा बीज प्रक्रिया करायची पहिले,
हां, बीज प्रक्रिया म्हणजे
औषध लावायचं ब्याल त्या.
हां, म्हणजे त्या लावायच्या अगोदर औषध, त्याला कोणतं औषध लावतात?
हा हा त्याला कॉस्पिड फॉ सॉल म्हणून सनी.
हां, मग त्याला ते हे लावायचं, त्याला गोळसायचं.
हा, पै पहिली फवारणी खोडकिड्यासाठी यायची, खोडकिड्यासाठी करायची आली का आणि एकोणीस एकोणीस मारायची त्याच्यात समजा.
हां, अच्छा, हां हां
दुसरी फवारणी इमामेक्टिन अमोनो आणि बारा एकसष्ट त्याच्याबरोबर मारायचं आणि बुरशीनाशक साप घ्यायची एक, ही फुल अवस्थेत करायची.
हां, अच्छा अच्छा, हां, बुरशीनाशक, हां हां
हा, फुल अवस्थेत. आणि तिसरी फवारणी पापडी अवस्थेत करायची.
हां. पापडी म्हणजे काय?
पापडी लागतीन, पापडी पापड्या लागत्या त्याला. हे हा, ह्या अशा पापड्या लागत्या ना, ह्या अशा त्या शेंगा, हा हा छोट्या छोट्या लागल्या त्या अवस्थेत करायची कोरोजन आणि के पोटॅश मारायचं.
म्हणजे फुल ह्याला, हा म्हणजे शेंगा म्हणा थोडक्यात, छोट्या शेंगा. हां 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 हां
के पोटॅशनी हे बी पोसले जातं
हां. आता ह्याला आता हे फवारण्या तुम्ही रीतसर सांगितलं आता, पण ह्याच्यात जसं जसं रोग पडणार अशा अशा त्याला हे करावं लागत असतं.
शेंग बी. हा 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 तसे तसे फवारण्या करा.
आता समजा ही पाण्याने हे ना पिवळं पडण्याचं काय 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 अनुभव आहे?
आता किती पाऊस आहे पण याला काही झालेलं नाही बा. आणि ही व्हरायटी विशेष म्हणजे चार महिन्याची व्हरायटी बरं काही.
हो ना, चार महिने.
हा, बाकी तर तीन महिन्यात येते, ही चार महिन्याची व्हरायटी आहे.
अच्छा, म्हणजे दुसरे जी सोयाबीन आहे ते तीन महिन्यात काढायला येतात, ही चार महिन्याची.
हिला कालावधी जास्त. हा, चार महिन्याची व्हरायटी आहे.
शेतकरी बांधवांनी एक गोष्ट लक्षात धरा की जनरल सोयाबीन जी पेरतात ना ते ती तीन महिन्याची सोयाबीन असते, ह्याला चार महिने लागतात.
हा हा हा
हे मात्र प्रकर्षाने लक्षात घेतलं पाहिजे.
हा
आता एक गोष्ट आहे की ह्याची जी ग्रोथ आहे लागवडीपासून आता ह्याला शेंगा लागल्या तर कधी कधी शेंगा पोसत नाहीत किंवा काही नाहीत, ह्याला काही वेगळं काही खत वगैरे कसं टाकता तुम्ही, नियोजन कसं?
हा खत आपण सांगितलं त्या पद्धतीनेच फवारण्या करायच्या.
फवारणी झालं, खताचं नियोजन,
त्याच्यातून फवार खत बी आहे त्याचं. या पेरते वेळेस याला तुमच्या जमिनीला जे सूट होतं ते टाकायचं, दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा.
हां, ह्याला काही असा नियम नाही.
हा, तुमच्या जमिनीवर आलो म्हणे कोणतं तुम्हाला तुमचं जमिनीला सूट होतं ते खत वापरायचं.
आता ह्याच्यात काय होतं की ह्याचा पाला जडतो, ह्याचा पाला झडलेला शेतीला त्याचा काय फायदा होतो किंवा त्याबद्दल काय सांगाल खात्यात?
हा, जमिनीची पोत सुधारतीच ना पाल्याने.
हां
सोयाबीन तर शेवटी ऐकतच नाही ना.
हां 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 हां,
सोयाबीनने जमिनीची पोत पाला एकदम येऊन चांगलीच होती सुपीक.
अच्छा. आता तुम्ही इथं जी सोयाबीन लावलंय, आता हे एक एकर भर आहे, काय अंदाज आहे तुम्हाला?
हा हा
कारण लोक काय,
याचं आता एक एकर सोयाबीन आहे, मी याच्यात तूर बी केलेली, बारशीहून तूर आणलेली.
हां
पहा आता ही तूर बी दिसतं का तुम्हाला आता हे?
हा, हे पहा, हे बघा शेतकरी बांधव, तूर बघा, हे आता आपण डोक्याला लावू.
हा
हे पहा, माझी जवळपास साडेपाच फूट हाईट आहे आणि माझ्यापेक्षा मला वाटतं एक चार पाच इंच तरी जास्त आहे, म्हणजे सहा फुटाची तुरीचं झाड आहे हे.
हा
हे बघा, आता इथं तर एकच झाड आहे, इकडे बघा, इकडे या, हे बघा, अरे वा, हे कोणतं वाण आहे तुरीचं?
हा हे बारशीहून आणलेले पहा मी, असं घरगुती बियाणंच आहे शेतकऱ्याकडून.
शेतकऱ्याकडून.
ते उबळत नाही, कोणतं हे होत नाही.
क्या बात आहे. नाही, विशेष म्हणजे वाकलं नाही, हे वाकलं नाही विशेष म्हणजे.
तुम्हाला दिसतं का काय आता इतकं पाऊस? हा, वाकलं नाही, त्याला शेंगा लागल्यावर हे होईल ना आता.
हा, आता ते हे होईल.
हा, एकदम नंबर एक तुरबी बरं काही.
हा हा, या इकडे दाखवा, इकडे या.
तुम्ही आता या ना इकडं पहा ना सोयाबीन. हा
अरे बापरे, एक नंबर. वा, हे बघा इकडे बघा, हे दाखवा. हे बघा, आपण अचानक आलोत ना, हे बघा हे आता हे उपटीत आहे ना, तुम्हाला क्लिअर दाखवता आलं असतं. हे बघा शेंगा, हे काय कमाल आहे पांढरे पाटील. हे तुम्हाला नादच आहे बरं, हे युट्यूबवर सर्च करायचा आणि ब हा भाई आगे मावळाच आहे हे.
आग्या मोळ आग्या मोळ बसल्यावर शेंगा याला. हा हा
अरे बापरे, एक नंबर आगे मावळाच आहे हे. हे काय आहे हे बघा ना, हे हजारो शेंगा आहेत हे.
लय एका झाडाला दीड हजारच्या पुढं शेंगा ते.
नाही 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 बघा ना.
हा
आणि आता मला एक सांगा, ही जी आता तुम्ही सोयाबीन पेरलंय, ह्याला एक एकरला किती बी लागलं ह्याला?
पाच किलो.
फक्त?
हा फक्त पाच किलो. हे तुरीमुळं याला कमी लागलं.
हा, म्हणजे तूर त्या ह्याला आपण ह्याला किती लागलं एक एकरला?
तूर जर तूर जर नसली ना सेपरेट असलं पाच किलो, तीन किलो.
हा, आणि तूर पेरली तर
<laughs>
<laughs> तीन किलो ते एकरभर, फक्त तूर असली तर.
हा हा तूर ये पाच पाच किलो तूर लागत.
तूर नसली तर पाच किलो. हा. आता हे जे तुम्ही आता बियाणं आणलंय, आता हे बियाणं जर शेतकऱ्यांना घ्यायचं असलं त्याचं देण्याची कशी व्यवस्था असेल तुमची?
हा हा याची देण्याची पोच बी व्यवस्था करू ना.
हां हां.
त्याने समजा जे ॲड्रेस आपल्याला टाकल्यानंतर पोच व्यवस्था करू त्याची.
आणि कसं किलो देणार बी हे?
ते बाराशे रुपये किलो देऊ आपण.
बाराशे रुपये. तुम्हाला किती अपेक्षा याला, किती ॲव्हरेज येण्याला?
आता याचं आता हे तुरी असल्यामुळं कमीत कमी बारा क्विंटल तरी व्हायला पाहिजे एक एकरमध्ये.
हां हां, ह्या तुरीमुळं.
आणि हा तूर होईल नऊ दहा क्विंटल समजा दोन्ही बी म्हणजे असं.
हां, शेतकरी बांधवांनो, ही जी ब्राझील सुपर गोल्ड ना, Brazil super gold हे एका शेतकऱ्याकडून आणलेलं हे, आणि ह्यांनी हे लावलंय आणि तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे सोनं, हिरवं सोनं, हे पहा दाखवा एकदा आणखीन.
हा Brazil super gold
हे हे शिर, हे हे हिरवं सोनं आहे. तुम्ही एक एकरमध्ये जर अडीच बाय अर्ध्या लाग लावलं तर पाच किलो बियाणं लागतंय, त्याच्या जर तूर लावली तर तीनच किलो लागतंय. काय सोयाबीनचे?
जे बी तुम्हाला सांगतो आता लोक बघायला आले समजा असे पाहून सनी तूर बी पाहते येणारे जाणारे की मान म्हणते कसं काय इतकं खाली आलेले सोयाबीन पाहिलं की ते लग फोन करून बुकच करू राहिले, बियाणं बुकच करू राहिले समजा असं.
हां <laughs> हां हां नाही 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 काय होतं की आता काय खूप मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत ना, आता त्यात असे शक्यतो तुम्हाला एक गोष्ट सांगू का साहेब, शेतकरी सर्वात मोठा शास्त्रज्ञ आहे, माहिती का तुम्हाला?
हा हो ना हो ना
ते वेगवेगळे रिसर्च करतो, त्यातून नवीन नवीन शोध लावतो.
हा
फक्त शेतकरी लय मोठ्या लेवलला पोहोचत नाही. आता तुमचं हेच बियाणं एखाद्या मोठ्या कंपनीला कळू द्या, लगेच तुमच्यापर्यंत येते की तुम्ही आमच्याकडे हे करा, तुम्ही आमच्याकडे हे करा.
हा हो ना हा हा
पण हे माझं म्हणणं आहे की एखाद्या कंपनीला नका देऊ, हे शेतकऱ्यांसाठी उपलब्ध राहू द्या.
नाही नाही देणार नाही ते. शेत शेत शेतकऱ्यालाच देऊ. याला काय केलं म्या, लागवड केली, दोन कोळपण्या केल्या, कोळपीला दोनदा आणि एकदा माती लावून दिली.
पांद्याची हां हां हां
हे काय हे काय हो हा हा हा
वरीम केला त्याला. हां, हे बघा आता वरीम बारीक झालाय थोडा, ठीक आहे, हे वरीम दिसतोय हे. हा, माती लावले आणि त्याचे बुडं पोसत आहेत.
बुडं पोसते पुन्हा इकडे तिकडे. आता हे झाडाला शेंगायला लागत आहे, याचं पडायचं भेवरात समजा पडते, पण हे आता हे माती लावल्यामुळं जाम होऊन जाते.
हां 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 नाही बरोबर आहे.
आणि हे जे बी शेतकरी कोणी घेईन ना त्याला सविस्तर लिहून एक पॉम्पलेटच तयार करून त्याच्यात टाकून देऊ ना बियाण्यामध्ये.
हा, हे काय काय करायचं ती
हा कसं कसं करायचं काय काय करायचं म्हणजे पुन्हा चर्चा करायचं कामच नको.
कोण म्हणतं शेतकऱ्याला जमत नाही? म्हणजे किती नियोजन आहे की जे शेतकरी बी खरेदी करणार आहे त्याच्यातच एक पॉम्पलेट टाकायची आणि त्यांना कळलं पाहिजे तुम्हाला काय काय करायचं.
हा हा
ही जी तुम्ही तूर लावली, या तुरीचं अंतर काय आहे?
हा तुरीचं अंतर तर याच्यासारखंच आहे ना.
अरे बापरे, हां, म्हणजे दीड बाय अडीच बाय अर्धा.
हो हा अडीच बाय अर्धा.
हां, हे पहा, याला याला दाखवा एकदा. हे पहा, आता तूर पडन लय वाकवायला नाही येणार आपल्याला.
हा
हे पहा, हे असं अंतर ह्याच्यात अर्धा अर्धा फूट, हे बघा.
हा पुन्हा पुन्हा बेडे.
आणि पुन्हा ह्याच्यात बेड लावलाय बरोबर.
हा
अहो ह्याच्यात माणूस दिसाना. हे बघा इकडे, हे आता मी तर ह्याच्यात खड्ड्यातच गेलो. हे बघा ह्यांचं अंतर.
हा नाही नाही लय भयान तुरी नाही काय.
नाही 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 नाही, या इकडे दाखवा एकदा, या इकडे कॅमेरामॅन दाखवा एकदा, कॅमेरामॅनला विनंती.
हा
अहो हे नाही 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 नाही
काय बरं का, खरोखर लय भयान तूर आहे बरं काही.
नाही नाही शेतकरी बांधवांनो, हे खूप बघणं गरजेचं आहे.
हा
हे बघा, हे काय हे बघा, ह्याची हाईट तर इकडे बघा, हे हे बघा.
हा हे काय हात पुरत नाही त्याला.
नाही नाही, ह्याच्यात हातच हातच पुरणार नाही ह्याच्या.
हा
नाही नाही, सुंदर. एक एक ह्याच्यात दोन दोन बे टाकल्यात ना.
हा दोन दोन बे टाकले
हम्म. आता ह्याच्या फवारणीच काय केलं तर
याची याच्याबरोबरच फवारणी याच्या याच्यातच नाही नाही वेगळं काहीच नाही केलं याच्यातच.
ह्याच्यातच आपलं गुंडाळून घ्यायचं, ह्याला वेगळं काहीच केलं नाही.
आता हे निघाल्यानंतर करून त्याला फवारणी करावं लागेल.
म्हणजे सोयाबीन निघाल्यानंतर,
हा सोयाबीन त्याला आळ्याची त्याची फवारणी करू ना.
म्हणजे शेंगा लागल्यावर, फुलं शेंगा लागल्यावर.
हा शे हा हा फुलं पुन्हा विशेष कोरडू आहे पूर्ण बागायती, एक थेंब पाण्याचा नाही काही नाही.
ही बागायती नाही,
नाही नाही बागायती नाही, शंभर टक्के कोरडू आहे.
कमाल आहे, कमाल आहे, कमाल आहे या शेतकऱ्याची. आता हे कसं असतं, हे सोयाबीन काढण्याचं जे कालावधी असतो, हे सोयाबीन कधी काढलं पाहिजे, असं कसं नियोजन असतं त्याचं?
हा आता हे वाळल्यानंतर हा पाला झाडावर
हा, सगळा पाला झाडल्यावर. राईट. हे पाच शेतकरी बांधवांनो, हे पांढरे पाटील आहेत, काजळ्याचे राहणार आहेत. ही शेती नाणेगावला आहे. काजळ आणि नाणेगावच्या मध्ये एक आठ नऊ किलोमीटर अंतर आहे. ही शेती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बदनापूरपासून एक दहा किलोमीटर अलीकडे आहे आणि पाचोडच्या ह्या टोलनाक्यापासून दहा बारा किलोमीटरमध्ये नाणेगावला चिटकून रोड टच प्लॉट आहे. हे ब्राझील सुपर गोल्ड नावाचं हे वाण आहे. याच्यामध्ये एका झाडाला जवळपास एक हजारापेक्षा शेंगा जास्त आहेत. मग त्या बाराशेपासून दीड हजारापर्यंत, कधी कमी जास्त जास्त आहेत. आता ह्या बियाण्यासंदर्भात लागवड, मशागत, त्याचं अंतर, ते कधी लावलं पाहिजे, सगळं सांगितलं. आणखी डबल एकदा सांगतो की जनरल सोयाबीन ही तीन महिन्याची असते पीक असतं, हे चार महिन्याचं पीक आहे, हे नोट करणं गरजेचं आहे. मग जर तुम्हाला बियाणं खरेदी करायचं असेल, या शेतीबद्दल तुम्हाला सोयाबीनबद्दल काही चर्चा करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पाटलांचा नंबर दिला आहे, त्याच्यावर फोन करा आणि सविस्तर चर्चा करा. आता जाता जाता एक प्रश्न आहे की तुम्ही आता किती एकरमध्ये सोयाबीन लावली ही?
तीन एकरमध्ये लावली.
तीन एकरमध्ये. आता तीन एकरमध्ये मिळून सोयाबीन किती होईल तुम्हाला अंदाज?
आता तरी बी आता साठ क्विंटलची अपेक्षा आहे मला त्याच्यात.
तीन ह्याच्यात आणि तूर नऊ दहा क्विंटल
हा तीन ह्याच्यात हा चूरणार
हे उत्पन्न आहे. आणि आपण ज्या जमिनीत उभा आहेत का ती जमीन पाण्याची नाही, कोरडवाहू जमीन आहे.
कोरडो.
आता पाऊस आलाय म्हणून हे ओलं झालेलं आहे, पण ही जमीन कोरडवाहू आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन शेतकऱ्याबरोबर, तोपर्यंत राम राम.